संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. आज हिंदू आणि हिंदुइझम यांच्या अनुषंगाने रण पेटले आहे. लोक जास्तीत जास्त धार्मिक देवभोळी होत जाताना दिसत आहेत. सण समारंभाच्या निमित्ताने शाब्दिक आणि लाक्षणिक अर्थाने लोक रस्त्यावरही उतरताना दिसत आहेत. अशावेळी विचारी माणसाला हे काय चाललंय असा प्रश्न पडतो. हे असं पूर्वी तर नव्हतं, मग केव्हा सुरू झालं हे सगळं? यावर प्रबोधनकार केशव ठाकरे लिखित देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे हे पुस्तक परखड प्रकाश टाकतं. आज आपण त्याच्यावरच बोलूयात. भारतात ग्रीक संस्कृतीच्या प्रभावाखाली देवळे स्थापन झाली. तो काळ 11 ते 12व्या शतकाच्या आसपासचा असे ते सांगतात. पण आजची म्हणजे ठाकरे यांच्या काळातील स्थिती काय होती यावर ते चांगलेच टीकास्त्र सोडतात. कोणाचाही मुलाहिजा न बाळगता आपले मत समाजापुढे मांडत राहण्याची ही ठाकरे कुटुंबाची खास शैली असावी याची चुणूक आपल्याला सुरुवातीलाच दिसून येते. खरं तर ह्याला पुस्तक न म्हणता पुस्तिकाच म्हणायला हवं. अवघ्या 24 पानांच्या या पुस्तकात आशय मात्र जबरदस्त आहे. आजच्या काळातील धर्माच्या लाटेला सोसण्यासारखा नाही, तरीही हे पुस्तक आपण चर्चेला घेऊयात. पण अशा पुस्तकांनी समाजाला मात्र आरसा दाखवला आहे आणि खरी भक्ती आणि भाव यांचं भोळ्या भाबड्या भाविकांच्या भावनांचं बाजारीकरण करण्याची ही केंद्रे आहेत यावर ते उजेड टाकतात. भाषा अगदी ठाकरी आणि फटकळ, पण कोकणी म्हणीप्रमाणे फणस कसा वरून काटेरी आणि आत गोड गरे असतात तसे लेखणीचे हे फटकारे मारत प्रबोधनकार मानवी मनाची मशागत करत त्यातील तण काढून टाकायचा प्रयत्न करतात. देवळांचा उगम, या ठिकाणी चालणारी भटजींची लूटमार, अगदी ती सर्वच प्रकारे, देवाचे दागिने, पोशाख, पुढ्यात आलेला नैवेद्य यांची रवानगी होते ती भटजी आणि त्याच्या कुटुंबियांकडे. देव हे काहीच उपभोगत नाही ह्या सत्याकडे ते वाचकांचे लक्ष वेधतात. सुरुवातीचा काळ हा कसा चांगल्या संकल्पनांचा खरा शिल्पकार असतो आणि हे शिल्प कालांतराने कसे विद्रूप करतो हे ते सांगत ते सकल हिंदू समाज कसा समाज राहिला नाही तर हिंदू धर्म हे एक पिचलेलं गाडगं आहे असं खणखणीत बजावतात. देशात त्यावेळी पसरलेल्या दुष्काळाचा चटका सर्वांनाच बसतोय, पण भटेतरांच्या दानशूरपणामुळे तो देवळाच्या भटांना कधीच बसत नाही हे ते सांगतात. मात्र भटेतरांना मात्र तो चांगला बसतो आणि हे सगळं कसं होतं, तो त्यांना कसा चटका बसत नाही हे ते स्पष्ट करतात. आपल्याला हे लिहिताना आनंद होतो असे नसून लोकांचे प्रबोधन करण्याने धर्माची गाडी रुळावर आणण्याची जबाबदारी आपण निभावत आहोत अशा आशयाचे ते एक डिस्क्लेमर देखील देतात.
म्हणजे त्यावेळेसही समाज अंगावर येणार असं त्यांना अपेक्षा असेल. त्याचवेळी इतर समाजसुधारकांप्रमाणे आपण गुळगुळीत बुळबुळीत होमिओपॅथीच्या गोळ्या न देता थेट सर्जरी करणार आहोत असे ते जाहीर करतात. इथे मी तुम्हाला डिस्क्लेमर देते, कोणी होमिओपॅथीचे डॉक्टर ऐकत असतील तर हे त्यांनी म्हटले, मी नुसतं सांगते की त्यांनी काय म्हटले. देऊळ ही खास भटांच्या सोयीसाठी निर्माण केलेली सोय आहे आणि ती अगदी अलीकडची असे सांगत त्यामुळे भटेतरांना गुलामगिरी सहन करावी लागत आहे असे ते सांगतात. भटेतर म्हणजे ब्राह्मणेतर, इतर लोक ब्राह्मण सोडून. तेव्हाच्या संशोधनाच्या आधारे त्यांनी हे पुस्तक लिहिले असावे असे मला वाटते. इजिप्त आणि मेसोपोटामिया येथील प्रथम नागरी व्यवस्थेत देवळांचे अस्तित्व होते. तेथेही राजवाड्याबाहेरच देवळे असून त्यांची शिखरे राजवाड्यांच्यापेक्षाही अधिक उंच असत. धर्माची सत्ता होती राजांवर असं त्यांना एकूण सांगायचं असावं की असावं तसंही. आर्यांनी ते भारतात प्रथम आणलं म्हणजे देऊळ. ऋग्वेद कारण हा निसर्गपूजक होता, त्याच्या वेळेस देव नव्हते आणि त्याच्या आधी देखील देव नव्हते, पण ते देव आल्यावर त्याभोवती एक विशिष्ट प्रकारची व्यवस्था निर्माण झाली. भटकणारा माणूस शहरी जीवनाची चटक लागून तो एका जागी स्थिरावला. त्यातून मग आठवडी विश्रांतीचा दिवस, सणवार साजरे करणे अशा प्रथा सुरू झाल्या असे निरीक्षण ते नोंदवतात. दैनंदिन जीवनात देवळाचा हस्तक्षेप कसा वाढला, बौद्ध मठांचे देवळात कसे रूपांतर झाले, एकामागून एक देव कसे जन्माला येत गेले हेही ते स्पष्ट करतात. या बाबतीत त्यांनी जे लिहिले आहे ते वाचकांनी स्वतः वाचावे आणि आपले मत बनवावे, त्यासाठी पुस्तक वाचणे जरुरीचे आहे. एकूणच माणूस आत्मपरीक्षण करत असतो, पण एखाद्या समाजाने अंतर्मुख होऊन असे परखड विचार करणे कसे योग्य आहे असे हे पुस्तक शिकवतं. शंकराचार्य, अस्पृश्यता, 18 पुराणांची निर्मिती आणि कोरीव लेण्यांवर ताबा असे टप्प्याटप्प्याने ठाकरे यांनी टीका करत गेलेली आहे. आता त्यांचे हे वाक्यच पहा ना, मनुस्मृती, पुराणे आणि देवळे असा तिपेडी फासच हिंदू समाजावर लटकावून भिक्षुकशाही ब्राह्मणांनी आपल्या सोवळ्याच्या सुभ्याचे वर्चस्व आजवर टिकवून धरले आहे. इतरांसाठी ह्या गळ्यातल्या धोंडी आहेत हे ते कळवळीने सांगतात. सुरुवातीला देवळाची संकल्पना चांगली असेलही, पण सोमनाथ मंदिर फोडण्यामागे खजिना आणि स्थानिक राजांची गुप्त कागदपत्रे मिळवणे हा होता असे प्रबोधनकार ठणकावून सांगतात. भट आणि धर्मांची सांगड घालत ते म्हणतात, भट जेव्हा ओंकारेश्वरावर जाईल मग तेव्हाच धर्म सोनापुरात जाईल, ते लिहितात.
सोमनाथावरील स्वारीचे उदाहरण देत त्यावेळी कसे भट आणि रजपूत राजांचे नेक्सस होते त्याबद्दल त्यांनी लिहिले आहे. त्यामुळेच प्रत्यक्ष हल्ल्याच्या वेळी भट पळून गेले तर राजे लढलेच नाहीत, इकडे ते बोट दाखवतात. देवळाचा धर्म म्हणजे भटांच्या पोटाचे वर्म आहे. हे भटेतरांना समजू नये म्हणून 18 पुराणे, गीता, प्रवचने, कथाकीर्तने अशा गोष्टीत त्यांनी यांना गुंतवून ठेवले आहे. धर्माच्या नावावर किती अनैतिक गुन्हे आणि मालमत्तेचे गुन्हे होतात त्यासाठी गेल्या 50 वर्षांचे फौजदारी रेकॉर्ड तपासावे असेही ते सुचवतात. वेगवेगळे संप्रदाय आणि पंथ यातून जरी विस्तव जात नसला तरी प्रत्येकाच्या देवळात भट असतोच हा विरोधाभासही ते दाखवून देतात. देवळाला दिलेल्या जमिनी, गावे, दागिने हे आपोआपच भटांच्या हातात जातात. आश्चर्य असे वाटते की आजचे प्रश्न त्या काळीही तसेच होते. त्यासाठी प्रबोधनकार देवळात विनाकारण अडकलेली संपत्ती मोकळी करावी असे सुचवतात. देवळाच्या अवतीभोवती कशा प्रकारच्या अनैतिक प्रथा चालतात ह्यासाठी लिहिताना त्यांनी ह्या प्रकरणाचे नाव देवळाच्या छपराखाली ब्रह्मचार्याचे वंश असे दिले आहे. इथे जयवंत दळवी यांनी लिहिलेल्या महानंदा या नाटकाची मला सहज आठवण झाली. साहित्यिकांनी, कवींनी जरी देवळाच्या अवतीभोवती रचना केल्या, साहित्य निर्माण केलं तरी शेवटी त्यामुळे ही व्यवस्था अधिक भक्कम होते अशा आशयाचे ते लिहितात. पोळीला तुम्ही आणि गोळीला आम्ही या परिच्छेदात ते लिहितात की जे आपण देवाला देतो ते भट उपभोगतो आणि आपण मात्र उन्हातान्हात खपून ते सुख त्यांना देतो. देवाच्या आणि भटांच्या गरजा ह्यातील आश्चर्यकारक साम्य देखील ते अनेक उदाहरणांनी देतात. अगदी म्हणजे दुपारची झोप देखील अगदी, आणि ते तर्कशुद्ध पद्धतीने हे सगळं सांगतात. आणि शेवटी शेवटी शंकराच्या पिंडीवर गळतीचे गाडगे ह्या भागात ही वहिवाट कशी मोडावी ह्यावर पण ते प्रबोधन करतात. त्यावर मार्ग सुचवतात. ते मार्ग कसे असावेत, काय असावेत ह्यासाठी पुस्तक वाचा. ऑनलाईन मोफत उपलब्ध आहे. याचे खूप लोकांनी ऑडिओ बुक्स केलेली आहेत. सर्च करा ह्या पुस्तकाच्या नावाने गुगलवर, म्हणजे सापडेल. ठाकरी भाषा कशी परखड पण आपलेपणाचा पदर असलेली, हे बाळासाहेब ठाकरेंनी वडिलांकडूनच हा गुण घेतलेला आहे. ह्या पुस्तकात हे तुम्हाला ठाई ठाई असं दिसून येतं. त्यामुळे सहज पचनी न पडणारी ही कडूगोळी औषध आहे हे नक्की वाचकाला लक्षात येईल अशी आशा आहे. परंपरा कशा विळखा घालत सर्व समाजाला बरबादीकडे घेऊन जातात, समाजात तेढ वाढवतात. इतकेच नव्हे तर प्रसंगी समाज आपले राजकीय सुकाणू देखील धर्माच्या आधारे ठरवतो. आणि ही झाली अगदी अलीकडची घटना, पण हे पुस्तक 1925मध्ये प्रकाशित झाले आहे.
डिजिटल मीडियावर मला ते आता सापडलं, त्यामुळे मी हे अलीकडे वाचले, त्यामुळे तुम्हाला त्याच्याविषयी बोलावंसं सांगावंसं मला वाटलं. असो, वाचाल तर वाचाल. धन्यवाद. भेटू आणखी एका पुस्तकासह.